सणांमध्ये तयार होताना सुंदर असा मेकअप करून आपण झटपट तयार कसं व्हावं हे आपल्याला चांगलं माहिती असतं, पण वेळ जेव्हा हेअरस्टाईलची येते त्यावेळी सुचत नाही की नेमकी कोणती हेअरस्टाईल करावी. तर आज बघणार आहोत फक्त दोन मिनिटांमध्ये होणारी सुंदर अशी जुडा ambada hairstyle. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आता मी ट्रॅडिशनल साडी घातलेली आहे, काठपदरची साडी आहे. अशा साड्यांसाठी आपण जे पार्टिशनच्या समोरच्या जे भांग पाडून ज्या हेअरस्टाईल करतो तर त्या खूप सुंदर दिसतात आणि पटकन सुद्धा होतात. आता पार्टिशन करायची पद्धत वेगवेगळी असू शकते. तुम्ही मधून पार्टिशन करू शकता, वन साइड पार्टिशन करू शकता. आता बघा, इथून मी पार्टिशन केलेलं आहे आणि एक भाग छोटासा रोल केलेला आहे, म्हणजे पूर्ण असे जास्त रोल केलेले नाहीत, कारण आपल्याला अगदी घाईमध्ये हेअरस्टाईल करायचे आहे. तर तुम्ही फक्त दोन्ही साईडचे असे दोन रोल घेऊन छान प्रकारे असे त्यांना पीळ देऊन अशा पद्धतीने एका पिनने ते सिक्युअर करू शकता. यासाठी वेळसुद्धा जास्त लागत नाही, शिवाय ही प्रत्येक मैत्रिणीला अगदी झटपट होण्यासारखी हेअरस्टाईल आहे. आता कपाळ मोठं असेल किंवा खूप मोठं दिसत असेल तर छोटे छोटे केस आहेत ना ते बाजूचे असे कपाळावरती थोडेसे ओढून घ्या, जेणेकरून कपाळ पण छोटं दिसेल आणि आपला समोरचा लुकसुद्धा सुंदर दिसेल. त्यानंतर पाठीमागचे केस आहेत ते विंचरून घ्यायचे आहेत. आता इथे आपण बघणार आहोत कोणताही डोनट किंवा कोणतंही जास्त मटेरियल न वापरता आपण फक्त क्लचरच्या साहाय्याने सुंदर अशी ही जुडा किंवा ambada hairstyle करणार आहोत की जी आपल्या साड्यांवरती खूप सुंदर प्रकारे दिसते. शिवाय यासाठी वेळ सुद्धा खूप कमी लागतो. सुरुवातीला आपल्याला एक पोणी बांधून घ्यायची आहे. केस छोटे असो किंवा मोठे, कोणत्याही प्रकारच्या केसांसाठी हेअरस्टाईल अगदी परफेक्ट आहे. आता जिथे आपण रबर बँड बांधलेला आहे त्याच्या खाली एक्झॅक्टली आपल्याला असा क्लचर लावायचा आहे. आता तुमचे केस खूपच जाड असतील तर तुम्ही मोठा क्लचर लावू शकता, छोटेसे असतील पातळ असतील तर छोटा क्लचर लावा आणि त्या क्लचरवरून तुम्हाला हे केस असे छान विंचरून घ्यायचे आहेत. आता बघा, क्लचरचं जे टोक आहे त्याच्याबरोबर खाली आपल्याला एका छोट्या डिस्को रबरने बाकीचे केस आहेत ते फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता फोल्ड करताना तुम्हाला बघा अशा पद्धतीने फोल्ड केलं तरी चालेल. तुमचे केस मोठे असतील तर तुम्ही आणखी एक दोन फोल्ड मारू शकता. त्यानंतर हे जे फोल्ड केलेले केस आहेत ते आपल्याला आतल्या साईडमधून ढकलून घ्यायचे आहेत आणि जेणेकरून आपला क्लचर आहे तो त्या केसांच्या खाली लपला जाईल. व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दाखवलेला आहे तुम्हाला. अशा पद्धतीने जो फोल्ड आहे तो आतमध्ये केला बघा आणि वरून केसांचा छान पूर्ण प्लेन भाग येईल ह्या हिशोबाने मी ही केस असे क्लचरवरून घेतलेले आहेत. आणि शेवटी तुम्हाला फक्त एक पिन लावायची आहे, जिथे आपण छोटा डिस्को रबर लावला होता तर त्याच्यामध्ये घुसवून जरी तुम्ही ही पिन लावली तरी सुद्धा तुमचा ambada किंवा जुडा अजिबात हलत नाही, म्हणजे तुम्हाला जास्त पिन्स लावायची गरज नाही. शिवाय जास्त पिन लावल्यामुळे जो आपल्या केसांमध्ये त्रास होतो, इरिटेट होतो, तर ते सुद्धा होणार नाही. आणि ही हेअरस्टाईलमध्ये तुम्ही छान प्रकारे गजरा घालू शकता आणि गजऱ्याने किंवा एखाद्या ब्रॉचने सुद्धा हेअरस्टाईल चांगली तुम्ही डेकोरेट करू शकता. आता ही झालेली आहे आपली सुंदर अशी हेअरस्टाईल. तर तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. मस्त रहा, बाय बाय.